नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. नवरात्रातील नऊ दिवसांच्या उपवासाच्या पूर्वतयारीमध्ये आपण आज बनवणार आहोत उपवासाची गुजराती गोड खांडवी. ही उपवासाची गुजराती गोड खांडवी जर तुम्हाला शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, सोमवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात नवरात्रातील नऊ दिवसांच्या उपवासासाठी अगदी पंधरा दिवस राहणारी गुजराती गोड खांडवी, ती म्हणजे वरईचीखांडवी. तर चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. उपवासाची गोड गुजराती खांडवी कशी बनवायची ते पाहत आहोत. प्रथम काय करायचं, गॅस सुरू करायचा, गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई चांगली तापली की त्यामध्ये बटर घालायचं आहे. तूप घातलं तरी चालेल, मी इथे माझ्याकडे बटर होतं म्हणून बटर घातलेलं आहे. हे बटर चांगलं वितळून दिलं, नंतर त्यामध्ये एक वाटी वरई घालायची आहे. ही एक वाटी वरई ह्या बटरमध्ये चांगली अशी पाच मिनटं परतून घ्यायची आहे. पाच मिनटं ही वरई तूप बटरमध्ये किंवा तुपामध्ये परतल्याच्या नंतर यामध्ये ड्रायफ्रूट मसाला घालून पुन्हा ही वरई चांगली बटरमध्ये पाच मिनटं परतून घ्यायची आहे. ही वरई आपण पाच मिनटं बटरमध्ये चांगली परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक वाटी ओलं खोबऱ्याचा चव घालायचा आहे. एक वाटी ओलं खोबऱ्याचा चव घातल्यानंतर यामध्ये थोडंसं अजून पुन्हा वरतून बटर घालून वरई आणि खोबरं एकत्र असं पुन्हा पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. बटर म्हणजे तुम्ही जे काही वापराल, बटर किंवा तूप, एकदम घालायचं नाही आहे ही खांडवी बनवताना, थोडं थोडं असं गरजेनुसार बटर घालत राहायचं आहे. आता या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेल की यामध्ये आपल्याला बटर किती लागलेलं आहे. आता हे खोबरं आणि वरई दोन्ही एकत्र असं चांगलं परतून घेतलं आपण बटरमध्ये. आता काय करायचं आहे, यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी वरई घेतली त्याच वाटीने आपल्याला चार वाट्या पाणी या वरईमध्ये घालायची आहे आणि चांगली अशी एकजीव करून घ्यायची आहे ही वरई पाणी घातल्यानंतर. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. वरतून थोडीशी आपण जायफळाची पूड घातलेली आहे. ही जायफळाची पूड घातल्यानंतर पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे आता आणि थोडीशी सुंठ पावडर घालून ही वरई पुन्हा एकजीव करून घ्यायची आहे. थोडंसं एक चमचा बटर आपण पुन्हा यामध्ये घातलेला आहे. आता ही एकजीव करून घ्यायची आहे वरई आणि झाकण ठेवून मंद आचेवरती पाच मिनटं ह्या वरईला शिजून द्यायची आहे.
पाच मिनिटानंतर या वरईवरचं झाकण काढायचं. पहा, आपली वरई चांगली अशी मस्त शिजलेली आहे. आता या वरईला मोकळी करायची आहे. ही वरई अशा पद्धतीने मोकळी करून घ्यायची आहे, परतायची आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. ज्या वाटीने आपण ही वरई घेतली ना त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आता गूळ आणि वरई ही चांगली एकजीव करून घ्यायची आहे, चांगली परतून घ्यायचं आहे हे खांडवीचं मिश्रण पाच मिनिटं. त्यानंतर अर्धीच्याही कमी वाटी साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर थोडंसं पुन्हा वरतून बटर घालून हे खांडवीचं मिश्रण घट्ट गोळा होतोपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोटल यामध्ये आपल्याला एक वाटी बटर लागणार आहे. पहा, आता यामध्ये पुन्हा थोडंसं बटर एक चमचा या खांडवीमध्ये घालायचं आहे आणि ही खांडवी चांगली परतून घ्यायचं आहे घट्ट मिश्रण होतोपर्यंत या खांडवीचं. इथे मी तुम्हाला एक छोटीशी पण खूप महत्त्वाची टीप देते. कोणताही गोड पदार्थ असू देत, तो जर तुम्ही रात्रीचा बनवला ना तर तो खूप स्वादिष्ट होतो. पहा, इथे पण मी ही खांडवी रात्रीचीच बनवत आहे, कारण कसं माझं स्वतःचं असं मत आहे की जेव्हा आपण गोड पदार्थ बनवतो तेव्हा नेहमी रात्रीचे बनवावेत, जेणेकरून उत्कृष्ट होतात आणि स्वादिष्ट होतात. ही टिप तुम्ही फॉलो करून पहा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की खरंच तुमचा गोड पदार्थ बनवताना स्वादिष्ट झाला की नाही. तर पहा, अशा पद्धतीने आपण ही खांडवी चांगली अशी घट्ट गोळा होतोपर्यंत परतून घेतलेली आहे. आता हे खांडवीचं मिश्रण झालंय की नाही हे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला आता सांगते. पहा, हे खांडवीचं मिश्रण घट्ट झालंय की नाही हे ओळखण्यासाठी काय करायचं, ज्या चमच्यानी आपण हे खांडवीचं मिश्रण चांगलं असं परततोय ना तो चमचा ह्या खांडवीमध्ये असा उभा करायचा. जर तो जर पडत असेल तर समजायचं ही खांडवी आपली तयार झालेली नाहीये. तर जो असा एकदम स्टँडली उभा राहिला तर समजायचं आपलं खांडवीचं हे मिश्रण चांगलं असं परतून झालेलं आहे. जेवढं तुम्ही चांगलं हे खांडवीचं मिश्रण परताल तेवढी ही खांडवी खूप स्वादिष्ट होते. पहा, अशा पद्धतीने आपलं हे खांडवीचं मिश्रण चांगलं घट्ट असं परतून झालेलं आहे. आता तुम्ही तुम्हाला दाखवते चमचा उभा करून यामध्ये पहा ही आपली खांडवीचं मिश्रण झालंय की नाही ते. तर पहा, इथे तुम्हाला दाखवते मी कसा चमचा याच्यामध्ये रोवून उभा करायचा आहे. पहा, अशा पद्धतीने हा चमचा ह्या खांडवीमध्ये रोवून उभा करायचा आहे. हा चमचा चांगला असा आपला उभा राहिलेला आहे, याचा अर्थ आपलं हे खांडवीचं मिश्रण खूप उत्कृष्ट झालेलं आहे, चांगल्या पद्धतीने घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद केला. आता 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 बेकिंग पेपर घ्यायचा आहे. त्या बेकिंग पेपरला तूप असं ग्रीस करून घ्यायचं आहे किंवा बटर ग्रीस करून घ्यायचं आहे आणि ते आणि त्यावरती ही खांडवी छान अशी थापून घ्यायची आहे. चौकोन अशी थापून घ्यायची पहा अशा पद्धतीने.
पहा, अशा पद्धतीने आपण ही खांडवी थापून घेतलेली आहे. आता हे आता या खांडवीवरती खसखस अशा पद्धतीने पेरून घ्यायची आहे आणि स्पॅच्युलानी अशी थापून घ्यायची आहे, म्हणजे ही खसखस खांडवीमध्ये अशी दबून बसेल पहा, म्हणजे वरती येणार नाही किंवा अशी सुटणार नाही. त्यासाठी स्पॅच्युलानी अशा पद्धतीने ही थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही स्पॅच्युलानी खांडवीवरती खसखस थापून घेतली. नंतर ड्रायफ्रूटची जी भरड होती ती ड्रायफ्रूटची भरड वरतून अशी पेरायची आहे. पुन्हा स्पॅच्युलानी ही भरड थापून घ्यायची या खांडवीवरती. आता वरतून जे सुकं खोबरं आहे, डेसिकेटेड सुकं खोबरं आहे ते पेरायचं आहे. पुन्हा स्पॅच्युलानी हे खोबरं असं दाबून घ्यायचं आहे खांडवीवरती. आता ही खांडवी आपल्याला कट करून घ्यायची आहे. ही खांडवी डायमंड शेपमध्ये किंवा चौकोन आकारामध्ये सुद्धा ही खांडवी आपण कट करून घेऊ शकतो. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही खांडवी कट करून घ्या. तर पहा, ही गुजराती उपवासाची गोड खांडवी आहे ना, ही फ्रीजच्या बाहेर आरामशीर अशी दहा ते पंधरा दिवस स्टोअर राहू शकते. पहा, फ्रीजमध्ये तर जास्त दिवस राहू शकते, पण फ्रीजच्या बाहेर आहे ना आरामशीर अशी दहा ते पंधरा दिवस राहतेच राहते. तर काय मग वायटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही नवरात्राचे उपवास जे आपले चालू होणार आहे त्याची पूर्वतयारीमध्ये आपण ही उपवासाची गोड गुजराती खांडवी बनवली, नवरात्रामध्ये नऊ दिवस खाण्यासाठी बनवलेली आहे. ही तुम्हाला आवडली का मला कमेंट करून नक्की कळवा. आणि एक सांगू का, ही जेवढी मुरते ना खांडवी तेवढी खूप स्वादिष्ट राहते. तर काय मग वायटी फॅमिली, तुम्ही पण बनवणार ना ह्या वर्षी नवरात्रामध्ये नऊ दिवसाच्या उपवासाला खाण्यासाठी ही उपवासाची गुजराती गोड खांडवी? हिला आहे ना आता रात्रभर सेट होऊन द्यायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपली ही उपवासाला चालणारी गुजराती गोड खांडवी रात्रभर अशी चांगली सेट झालेली आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर पहा, मस्त अशी ही सेट झालेली आहे. पहा, खूप सुंदर अशी सेट झालेली आहे ही उपवासाची गुजराती गोड खांडवी. ही उपवासाची गुजराती गोड खांडवी अशा पद्धतीने सिंपल पद्धतीने पण आपण गार्निशिंग करून स्टोअर करून ठेवू शकतो. अजून एक पद्धत आहे गार्निशिंग करून स्टोअर करून ठेवण्याची, ती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दिसेलच, समजेलच. पद्धतीने पण आपण एक गार्निशिंग करून घेतलेली आहे आणि दुसऱ्या एक पद्धतीने आपण गार्निशिंग केलेली आहे ही उपवासाची गुजराती गोड खांडवी. तर पहा वायटी फॅमिली, अशा या दुसऱ्या पद्धतीने पण आपण ही उपवासाची गुजराती गोड खांडवी गार्निश केलेली आहे काजू लावून. दोन्ही पद्धतीने आपण ही उपवासाची गुजराती गोड खांडवी गार्निश करून सर्व करू शकतो, स्टोअर करून ठेवू शकतो उपवासाला नवरात्रामध्ये नऊ दिवसांच्या उपवासासाठी.
आज आहे. तर वायटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही नवरात्रातील नऊ दिवसांच्या उपवासाच्या पूर्वतयारीमध्ये बनवलेली आजची ही उपवासाची गुजराती गोड खांडवीची रेसिपी varaikhandvi आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला असेच मस्त स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.